नवापूरकरांच्या आरोग्यासाठी व्यापारी असोसिएशन सरसावले. सविस्तर वृत्त. गेल्या 2 वर्षापासून नवापूर शहरातील रस्त्यावरील खड्ड्यामुळे सर्व नागरिक त्रस्त आहेत. संपूर्ण पावसाळ्यात खड्डे आणि खड्ड्यामुळे साचलेल्या पाण्याच्या डबक्यांनी नवापूरवासियांचे पुरते हाल केले आहेत. गणपती उत्सवादरम्यान अनेक गणेश मंडळे, सामाजिक कार्यकर्त्यांनी, पत्रकारांनी आणि सुज्ञ नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर देखील नगर परिषदेने काही ठिकाणी खडी व मुरुम टाकून थातुरमातुर दुरुस्ती केली. परंतु सदर मुरुमखडी 15 दिवसात बाहेर आल्याने मोटरसायकल सोडा, नागरिकांना पायी चालणे अवघड झाले. आता तर खडी आणि मुरुम रस्त्यावर पसरून खड्डे जैसे ते झाले असून शहरात धुळीचे लोट उठत असून दरवाजे खिडक्या बंद असताना सुद्धा रस्त्यावरील धूळ दुकानात येत असल्याने नागरिकांना भयंकर त्रास होत असून आता या धुळीमुळे शहरातील नागरिकांना खोकला आणि सर्दीचा आजाराने ग्रासले. येणाऱ्या काळात वेळेचे पालिकेने दखल न घेतल्यास आजार भयानक रूप धारण करून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील रस्ते 15 दिवसाच्या आत डांबरीकरण करूनच रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा सर्व व्यापारी बंधूंना रस्त्यावर उतरावे लागेल. अशा वेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास नगरपरिषद प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असे आशयाचे निवेदन नवापूर मर्चंट सेवा असोसिएशन यांनी प्रशासनाला दिले. यावेळी अध्यक्ष राजेश अग्रवाल, उपाध्यक्ष मंगेश येवले, सचिव विजय बागुलसह व्यापारी वर्गाचे सह्या आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना.
मर्चंट असोसिएशन व्यापारी संघटनेच्या माध्यमातून नवापूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराविरोधात निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात जे शहरातील प्रमुख रस्ते असतील, प्रभागातील रस्ते असतील, संपूर्ण खड्डेमय रस्ते आहेत आणि आता तर ते धुळीचे लोट असे उठलेत की लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. जर या नगरपालिकेने, आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे, त्याच्यात स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या निवेदनाची दखल त्वरित न घेतल्यास, येणाऱ्या 15 दिवसाच्या आत हे काम न केल्यास, डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि ते आंदोलन हे प्रशासनाची जबाबदारी राहील असा स्पष्ट उल्लेख आम्ही त्या निवेदनात केलेला आहे.